याबरोबर आम्ही सर्वजण आहोत.
अजून काही नेते आहेत का जे भाजपमध्ये पक्षप्रवेश?
पण असं कळतंय की अशोक चव्हाण हे राज्याच्या राजकारणापेक्षा राज्यसभेवरती जाणार आहे.
बरोबर,
काय वाटतं?
चांगली गोष्ट आहे.
सर, अजून काही नेते आहेत का जे भाजपमध्ये पक्षप्रवेश करतील?
अजून काही आमदार
आता बघा ना, काल फडणवीस साहेबांनी सांगितलं ना,
किती आमदार सोबत आहेत? किती आमदार
राजूरकर राजूरकर सर, तुम्ही
सोबत किती आमदार असतील?
किती आमदार सोबत आहेत?
कारण की नांदेडमध्ये खूप वर्चस्व अशोक साहेबांचं बघितलंय,
काही एक संख्या.
किती आमदार सोबत आहेत?
त्यामुळे आजूबाजूचे किती आमदार आहेत?
मी आमदारांना सांगत नाही, पण एवढं सांगतो की नांदेड महानगरपालिका, नांदेड जिल्हा परिषद, नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँक, नांदेड मार्केट कमिटी ह्या जेवढ्या जेवढ्या संस्था आहेत आमच्या पूर्ण जिल्ह्यामधल्या सगळ्या पूर्ण, त्या नक्कीच आता भाजपच्या झाल्या.
पण ज्या प्रकारे शिवसेना, राष्ट्रवादी हे थेट भाजपमध्ये आले होते, काँग्रेसचा सुद्धा मोठा गट आता भाजपमध्ये येणार आहे.
नांदेडच्या लोकसभेसाठी या सगळ्या
बघूत आता,
तुमचे प्रयत्न सुरू आहेत काही?
राजूरकर राजूरकर साहेब राजूरकर साहेब
प्रयत्न करायची गरज नाही ना.
राजूरकर साहेब राजूरकर साहेब मात्र काही आम, काही आमदार आहेत ते दोन महिन्याची वगैरे वाट बघून त्याच्या
राजूरकर साहेब स्पष्ट सांगा, स्पष्ट सांगा, राज्यसभा मिळणार अशी चर्चा आहे. एकंदरीत तुमचं तुम्ही सावली म्हणून त्यांच्यासोबत नेहमी वा, वावरता अशोक चव्हाणांसोबत, नेमकं काय झालंय?
बघूयात ना आता, आज संध्याकाळी समजतं काय काय नाही. मला काय माहिती नाही,
म्हणजे होणार म्हणजे होणार
सर, जो भूमिका अशोक चव्हाण साहब ने जो भूमिका ली है, कई कांग्रेस के एम एल ए को उसका समर्थन है, ये बात सही है?
काहीच माहिती नाही मला, पता नहीं, उनको ही मालूम होगा, अब उनसे पूछ लीजिए ना.
नहीं, आपके सरकारी आमदार है, उनसे कल बातचीत हुई आपकी?
बातचीत किसी से नहीं हुई है, जिसकी इच्छा है वो
सगळ्या अगोदरच बातचीत झाल्यात त्या. म्हणजे
अरे बोलू देना भाई.
अरे काय करताय?
सर, कांग्रेस मध्ये ऑल is not वेल ऐसा बोल सकते हैं?
बिलकुल.
काय काँग्रेस सोडण्यामागचं कारण काय?
पूर्ण वाक्यात बोला सर, पूर्ण वाक्यात बोला.
काँग्रेस सोडण्यामागचं कारण काय सांगू शकता का?
काँग्रेस सोडण्यामागचं कारण काय?
प्रदेश अध्यक्षांचा त्रास आहे का कोणाचा त्रास होतोय?
त्रास म्हणून नाही, पण तिथं काही काहीच नाही आहे तिथं, म्हणजे पूर्ण काय कोणत्याच गोष्टीचं तारतम्य राहिलेलं नाही तिथं.
नाना पटोले यांच्यामुळे कुठेतरी अं, नाराजी आहे का नाना पटोलेंमुळे?
नाराजी अनेक वेळा नाना पटोलेंबाबत.
त्यांच्याबद्दल सर्व आमदारांची खूप नाराजी आहे.
कोणामुळे? नाव?
नाना पटोलेंचं नाव घेऊन लोकांनी सांगितलं, आमदारांनी सांगितलंय की जे काय याद्या वगैरे जाहीर झाल्यात त्याच्यामध्ये असे लोकांना निवडले त्यांनी, नाना पटोलेंनी त्यांची यादी केलेली आहे, ज्यामध्ये जे आपल्या इलेक्शनमध्ये प्रभाग प्रभागामध्ये पडलेले आहेत अशा लोकांना त्यांनी त्यांनी कार्यकारिणीमध्ये घेतलेलं आहे आणि जे लोक लोकांमधून निवडून येतात आमदार लोक, अशा लोकांना बाहेर ठेवलेलं आहे. तर नागपूरच्याच आमदारांनी मला सांगितलेलं आहे.
राजूरकर साहेब, एकंदरीत आपण बघतोय ज्याप्रमाणे नाराजी एकंदरीत दिसते, तुम्ही योग्य प्लॅटफॉर्मवर विषय ठेवला नाही का किंवा काय एकंदरीत या अनुषंगाने सांगाल?
साहेबांनी विषय ठेवला होता.
वारंवार सांगून पक्षश्रेष्ठीला ऐकलं जात नव्हतं, त्यामुळे हा फटका म्हणायचा का काँग्रेसला?
मी आता साहेब बोलतील तुम्हाला सगळ्यांना पुन्हा, आता प्रेस कॉन्फरन्स आहे पुन्हा, तेव्हा बोलतील आपल्या सगळ्यांना.
नाही, तुमच्यासोबत काय मन की बात केली का अशोक चव्हाणांनी?
तर मन की बात काय, आम्ही सोबतच आहोत त्यांच्या. आम्ही सर.
ठीक आहे, चालेल चालेल. घेऊन जा, घेऊन जा, आतमध्ये घेऊन जा.